Bigg Boss Marathi तीनच्या घरात विशाल सोनालीमध्ये प्रेमाचे वारे वाहत आहेत अशी चर्चा सोशल मीडियावर रंगली आहेच. पण या दोघांशिवाय आणखी दोन व्यक्तींमध्ये काही शिजतंय का अशाही चर्चा रंगू लागल्या आहेत. ते म्हणजे jay Dudhane आणि sneha Wagh. स्नेहा पहिल्या आठवड्यात कोणत्याही ग्रुपचा भाग नव्हती. जय, उत्कर्ष, मीरा, गायत्री यांचा एक ग्रुप झाला होता. दुसऱ्या आठवड्यात स्नेहा या ग्रुपमध्ये सामील झाली. तिथूनच स्नेहा जयची वाढती मैत्री बघायला मिळाली. काही दिवसांपूर्वी सकाळी उठल्यावर स्नेहाशी जय खुलेआम फ्लर्ट करताना दिसला. स्नेहासुद्धा हसून खास टोनमध्ये जयला रिप्लाय देत होती. स्नेहा भांडी घासायला गेली तेव्हा जयने तिला मदत करायला जाण्याआधी मुद्दाम टी शर्ट काढलं आणि जय भांडी घासताना स्नेहाशी फ्लर्ट करत राहिला. मला माणसांची बुद्धी आवडते, बॉडी नाही असं स्नेहा जयला खास अंदाजात म्हणाली होती. पुढे स्नेहाचा वाढदिवस झाला. जय स्नेहाला प्रेमानं केक भरवताना दिसला. स्नेहाच्या वाढदिवसाला सकाळी जयनं स्नेहाला बर्थडे आहे म्हणून कोणत्याही कामांना हात लावू दिला नाही. जयच्या मदतीला भांडी घासायला स्नेहा मुद्दाम तिथे गेली. तिथेही स्नेहाला जयने भांडी घासू दिली नाही. स्नेहा जय याही दिवशी मस्ती करताना दिसले. नुकतंच रात्री तीन वाजता जय आणि स्नेहा बेडवर बसून बोलताना दिसले. झोपून जा, झोपून जा असं जय स्नेहाला म्हणत होता. जय निघताना गुड नाईट स्वीट ड्रीम्स असं म्हणून स्नेहाला म्हणून keep dreaming about action speak louder than words असं म्हणाला. म्हणजे शब्दांपेक्षा कृती जास्त बोलते असं स्नेहाला म्हणून जय झोपायला निघून गेला. स्नेहा काही वेळ स्वतःचीच हसून नंतर बेडवर झोपली. स्नेहाचा एक्स नवरा आविष्कार सुद्धा बिग बॉसच्या घरात आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा.